शिवजयंतीनिमित्त गिरणा गौरव प्रतिष्ठान या सेवाभावी संस्थेच्या वतीने एकोणीस फेब्रुवारी रोजी धारडे दिगर ग्रामपंचायतपैकी पिंपळे खुर्द येथे परिसरातील विविध क्षेत्रात व गाव विकासाला योगदान देणाऱ्या भूमिपुत्रांचा सन्मान ज्येष्ठ साहित्यिक विजयकुमार मिठे, अभिनेत्री रुपाली पवार यांच्या उपस्थितीत गिरणा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत हे आदिवासी पावरी नृत्याने नाचत गाजत करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. मान्यवरांचे स्वागत मॉडेल जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळा पिंपळे खुर्द येथील विद्यार्थिनींनी स्वागत गीत गाऊन केले. राजवीर बागुल या विद्यार्थ्याने छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवबद्दल उत्कृष्ट भाषण केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झालेले कवी यांनी विविध कवितांनी ग्रामस्थांची मने जिंकली. उलगुलान टुडे न्यूजचा प्रतिनिधी शाहु चव्हाण यांना उत्कृष्ट पत्रकार करिता पुरस्कार देण्यात आला. तसेच पिंगळे बुद्रुकचे सरपंच रमेश बागुल यांना उत्कृष्ट सरपंच म्हणून गौरवण्यात आले. पंडित बहिरम यांना सामाजिक, उमाजी जगताप यांना शैक्षणिक क्षेत्रात आदी मान्यवरांना गिरणा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमासाठी मेहनत गिरणा गौरव प्रतिष्ठान अध्यक्ष सुरेश पवार यांनी घेतले. उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनतखोरे, कळवण.
अलंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. महाराज गडपती गजाश्वपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्र सशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सरजा रणधुरंधर चारित्र्य संपन्न छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. हर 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 जगदंब. घराणे नव्हे तर महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्यांच्या टापेनं आणि शायराच्या डफानं आणि हाच इतिहास घडविला तो छत्रपती शिवरायाने. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळ समान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीचा आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवराज्याचे पहिले स्थान असे ते छत्रपती शिवाजी महाराज. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय इथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.